तर मित्रमंडळींना, तर इथं आज आम्हाला सुतक भेटले आमचं आणि इकडं आम्ही सकाळपासून कपडेच धुत होतो. इकडं जनावरांचं सगळं बघून झालं होतं. काल गॅस भरून आणला होता आणि रिकामी टाकी घेऊन चालले ते आता गावात हे दोघं जण.
कुठं कुठं चहा प्यायला आणि बसले बाहेर.
कुठे क
मी ठेवलं घरात नेऊन.
गेले गावात. पोरांना बसवलं आज अभ्यासाला. सुट्टीचा दिवस आहे आज रविवारचा, तर पोरं अभ्यास करते ती. बापू, तू कशाचा अभ्यास करतोय?
टेबल
गणिताचं टेबल.
टेबल.
राधा, तू हिंदीचं? तर राधा हिंदीचं लिहिते आणि बापू आमचा गणिताचे टेबल लिहितोय. चला तर आता बाहेरची कामं करून घेऊया. इथं चालू आहे त्या घारे केले त्या आत्यानी गुळाच्या. तर आत्या चालले त्या त्यांच्या नंदाकड, त्यांना बरं वाटत नाही म्हणून बघायला. खोली सगळी आवरून घेतली. आज रविवार सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळं उशीर झाला आणि सुतकाची कपडे धुवायची होती, त्यामुळं उशीर झाला. पाण्याची लाईट आठ वाजेपर्यंत होती. इकडं रोजचे कपडे आणले ती बाहेर धुवायला, मुलांच्या टिफिन बॅगा ती आज सुट्टीमुळे. आणि आता मी चालले गुरांना वैरण काढायला. वैरण टाकली नव्हती त्यांना सकाळपासून, तर वैरण काढून घेते आता आणि मग परत गुरं पाणी लावते. मांजराचे इथं खेळ चालू आहे. बघा, मोहळ आहे, आंब्यावर बसायला लागले आणि पाणी प्यायला उठले आणि इथं आपल्या बॅलरपाशी पाणी प्यायला येते ती. आणि इथं आले मी आता वैरण आणायला, तर वैरण काढून घेते आता. हे जरा गिनीगोल जरा ओले, सकाळी कपडे धुण्यासाठी ह्याच्यावर पाणी सोडलं होतं, चिखल झाला भरपूर. आणि वैरण काढून ठेवली, वैरण काढून ठेवली. आता गुरं पाणी लावते आणि मग गुरांना वैरण टाकते. आज जरा उशीर झाला सगळ्या कामांना, सुतकाचे कपडे धुवायची होती त्याच्यामुळं. इथं गाईला आणले पाणी लावायला. बाकीची सर्व गुरं पाणी लावून झाली ती. आता ही रेडी राहिली, तर रेडी आपली गाभण आहे, तर तिला पाणी मारून घेते उन्हाचं, म्हणजे तिला जरा गार वाटेल. तर चला पाणी मारून घेते आणि नंतर मग दुसऱ्या म्हशीला पाणी लावून घेते.
हटके दोबडा हट सर मागे सर मागे. गुरांना पाणी दावून इकडे सावलीला बांधले. आता वैरण काढलेली होती ती मागाची, ती आणून टाकते आता गुरांना. तर इथं गिनीगोलाची आणि मकवानाची वैरण टाकली गुरांना, तिथं खाली टाकले गुरांना आणि तिकडं आंबे खालच्या मशीनला पण टाकले. कपडे भांडे झाले सगळं आणि माझं सुद्धा आवरून झाले. आणि आता मी चालली दळण नीट करायला. आज घरी आहे म्हणलं थोडंसं गव्हाचं दळण नीट करावं. परत लाईट कवा येते कवा नाही माहीत नाही आणि गिरण चालू होत नाही आमच्या इकडं लवकर, त्यामुळे मी आता लागली गव्हाचं दळण नीट करायला. इथं राधा झोपली आहे, उन्हाचं सगळी पोरं झोपली ती आता. आणि चला मी गहू काढते आता टिपमधनं आणि मग दळण करून घेऊया. फरशी चांगली स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि मी फरशीवर गहू ओतून घेतलेत आता टिपमधले. तर दळण नीट करून घेते आता मी.
तर गव्हामध्ये असल्या कुड्या निघते ते, त्या कुड्या काढायच्या. बाकी काय दुसरं काय नाही आहे, खडे वगैरे नाही, कारण का हा सारवा वेचलेला गहू आहे. तर मी कपडे धुत होते तेव्हा ह्यांनी बाजार आणला, म्हणजे माळवं. बघूया आपण काय काय आणले माळव्यामध्ये. तर ही आणली करडीची भाजी, कोथिंबीर आणली, रानातली कोथिंबीर संपली, मेथीची भाजी आणि इथं आळूची पानं आणली ती, आणि अजून बरंच काय आणलंय, कोबी, कोबी आणलंय, दोडका, हिरवी मिरची आणि गवारीची शेंगा आणले ते. आणि मामाला जरा मटकी आवडती त्यामुळं मटकी आणली. दळण करून झालंय आता, लाईट पण आली आणि आता मी गिरणीत दळायला टाकते दळण. दुपारच्या वाजले त्या दोन आणि इकडं ऊन भरपूर पडले, कपडे वाळले ते. आणि इकडं मी बसलोय, मी आणि आपा बसले जेवायला. त्यांनी गरम गरम भाकर केलती, तर गरम गरम भाकरीवर गरम गरम भाकरीवर तेल मीठ लावलंय आणि खातोय. आवडते ना गरम गरम भाकर तेल मीठ लावून? हां, तो तेल मीठ लावून भाकर खातो. तर शेवग्या शेंगाची आमटी केली, गरम गरम ज्वारीची भाकर आणि तोंडी लावायला कैरी. चला या सर्वजण जेवायला. इथं साडेतीन वाजल्या, जेवण ती झाले ती आणि आम्ही आलोय आता इकडं शेळ्याच्या शेडमध्ये. त्या बारक्या बाळासंग खेळायला लागले दादा.
हो किती बाळ झालं. चिटकलं झालं, दूध पाजायला लागतं,
हा त्याला काय होय, छोटस बाळ झालं शेळीला.
पाजायला लागतं. ए ओकीला
तिला झालं काय? आणि बघ ना माग ना मालकी मला
ते लय तापडे ती पिसावणी करते ग आई, पिसावणी करतय असं वाटत, पिसावणी करतय.
कसं आहे. हा होय. राजा खाली सोड, राजा खाली सोड, बापू खाली सोड त्याला. घेऊ नका, घेऊ नका, घेऊ नका.
लय बारकाय काय दूध कुठं आहे ते काय
बारक आहे रे चाल. इथं करडा संग खेळायला आले ते पोरं आतमध्ये शेडमध्ये. इकडं बाल्या पण आलाय आता. त्याला घेतलं नव्हतं, ते आला म्हणजे निघत नाही बाहेर, पण आलाय बळच. हा नाही बाल्या,
बस म्हणजे त्या
जाळी घालून आलाय का नाही? कुठनं आलाय? जाळी घाल ना.
प्यारा प्यारा बच्चा आहे.
आता जाई खालनं जाईल.
बर,
आईले प्यारा आहे, आले मोमो आहे.
प्यार आहे काय?
दोन दोन आली की एक
मामा होय. होय, चला आपण आता शेळ्याला वैर आणून टाकू. आहो हा चला.
आई उघडून उघडून मी बी येईल की आई.
हा हा उघडून टाकू की. दुपारच्या वाजल्या साडेतीन आणि इकडं आम्ही आलोय वैरण काढायला. पोरं आले ती सगळीच माझ्यासोबत. आणि इकडं बघा बाल्या काढू लागायला लागलाय. अय मी काढते, मी काढते. ए पोरांनो, हा एक काढले काय? न ग माझी मी काढते, राहू द्या लागल. हा कुठं आहे बाब्या?
ठीक आहे ऑरेंज आणि
हाय का? ऑरेंज आहे. इथं वैरण आणि टाकून येते आता मसरसनी. इथं टाकले गुरांना वैरण. दिवस मावळून गेलाय आणि सगळी जी वाळत घातली होती सकाळी कपडे सगळी काढून झाले ती. मामाची थोडी ओली येते, त्यामुळं मामाचे तसेच कपडे ठेवले ती. आणि इकडं हिटर भरायला लावला मी आता. हिटर भरतोय तिकडं, मुलं बघू काय करते ती. काय करताय रे पोरांनो? हा कुलूप चावी खेळताय काय? कोण कुलूप आहे कोण चावी?
सगळ्यांना ठेवलाय मला पहिलं माझ्या राज्य येतोय.
येत आहे काय मग आता? राधाला पकडून आणलं काय
हा, सगळ्यांना पकडलंय.
सगळ्याला?
हा, माझं राज्य येतंय.
होय. तर इकडं कुलूप चावी खेळायचं चालू आहे मुलांचं. हिटर भरायला लावलंय मी आता आणि हिटर भरून आपल्याला घरी जा घरात जायचं स्वयंपाक करायला. गॅस भरून आणलाय सकाळी. इथं केली बाजारात आणलेली मेथीची भाजी, मिठाची केली मुलांना खाण्यासाठी आणि चपात्या करते मी. स्वयंपाक झालाय आणि घरात किचनमध्ये खूप गरम होत होतं म्हणून आम्ही बाहेर येऊन बसलो आता स्वयंपाक झाल्यावर. ह्यांना यायला उशीर होणार आहे, दहा वाजणार आहे, तरी आम्ही बसलोय वाट बघत त्यांची. आहे का नाही राधा? पप्पाची वाट बघते ना आपण जेवायला?
हा.
हां, पप्पा आल्यावर जेवणार का आधी जेवणार तू?
पप्पा आल्यावर.
हां, पप्पा आल्यावर जेवणार, आधी नाही जेवणार?
पप्पा आल्यावर. नाही.
का ग?
नाही.
पप्पा संग जेव वाटतं तुला लय?
हा.
बरं. मग राधा आमचे पप्पा आल्यावर जेवणार आहे. सकाळची लाईट गेली आणि आम्ही बसलोय सगळेजण बाहेर आणि माझ्या चालू आहे त्या गवारीची शेंग निवडायला. इकडं उद्या सकाळची तयारी चालू आहे माझी. इथं गवारी शेंग मोडून घेतली आणि त्या माझ्या कडेलाच राधा झोपली आहे का नाही राधा?
हा.
पप्पाची वाट बघत.